हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो, तुम्ही म्हणता व्हिडिओला उशीर का झाला, तर ॲक्च्युली आम्ही आलतो काहीतरी घ्यायला. तर आता ह्याच्यापैकी कोणता फ्रीज घेतला आहे, तर अश्विनीसाठी वाढदिवसाचं गिफ्ट आहे ना अश्विनी. तर अश्विनीला हा डबल डोअरचा फ्रीज घेतला आहे. तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने धावतो तुम्हाला. तर मित्रांनो, अश्विनीला हॅपी बर्थडेचं गिफ्ट, तर असा अश्विनीला फ्रीज घेतला आहे. हो का, गोदरेजचा फ्रीज घेतला आहे. थोडं पाठीमागं सरके. तर गोदरेजचा फ्रीज घेतला मित्रांनो. खुश ना अश्विनी?
येस.
आणि कसं वाटलं ह्या तुझं बर्थडे गिफ्ट?
<laughs> छान वाटलं.
<laughs> थोडा त्रास झाला आम्हाला. काय झालं, ते कार्डवरती घ्यायचा होता, त्याच्यामुळं थोडं लेट झालं, पण छान घेतला. आणि तुम्ही म्हणता हा फ्रीज आम्हाला इन्शुरन्स सहित, म्हणजे फ्रीजचा चार वर्षाचा पाच वर्षाचा इन्शुरन्स काढून पस्तीस हजार तीनशे नव्वद किंमत होती आणि इन्शुरन्स सहित अडतीस हजाराला आम्हाला हा फ्रीज भेटला.
अडोतीस अडोतीस हजार चारशे काहीतरी
हा अडतीस हजार चारशे तीस रुपयाला हा आम्हाला फ्रीज मिळाला. आणि दुसरं विशेष असं म्हणजे आम्ही क्वालिटीचा घेतला, कसं दहाव्या घेणं होत नाही म्हणून.
होता की हे ते ह्याचा सॅमसंगचा फाईव्ह स्टारचा छोटा होता.
सॅमसंगचा होता पण छोटा होता आणि त्याचा प्रॉब्लेम झाला होता. पण ॲक्च्युली आता नवीन घ्यायचा होता, नवीन घरात चांगला घ्यायचा होता, तर आम्ही
एक एक वस्तू घ्यायची पण ब्रँड घ्यायची असं ठरलंय.
ब्रँड घ्यायची. हां, मग वर्ष का जायना तिकडं. तर कसं वाटलं गिफ्ट आणि कसं वाटलं सरप्राईज नक्की सांगा. खुश ना आता? हां, खुश खुश.
खुश खुश.
आणि हे अशा तऱ्हेने.
कलर पण छान घेतला.
हां, ओके,
फिक्स.
नेक्स्ट,
हा येईल दोन दिवसात घरी आता.
Okay bye.
हा म्हणजे आज बिल केलं, उद्या परवापर्यंत त्यांची डिलिव्हरी.
परवा दिवशी ते म्हणजे बिल केल्यानंतर डायरेक्ट होम दोन दिवसांनी घरी होम म्हणजे डायरेक्ट फ्रीज येणार.
डिलिव्हरी दोन दिवसांनी करतात ते. होम डिलिव्हरी करतात. बारामतीतच घेतला घेतलाय रिलायन्स मॉल.
हां, तर त्यांचं काय म्हणणं आलं, डायरेक्ट तुम्हाला आम्ही घरी आणून देऊ, तुम्ही काय काळजी करू नका, परवा दिवशी मिळेन म्हणले. कारण की आज उशीर झाला ना, उद्याचा दिवस हे उद्याचा दिवस त्यांना पॅकिंग वगैरे येण्यात जाईल आणि परवा दिवशी दहा तारखेला डायरेक्ट घरी नॉनस्टॉप. खुश?
कसं वाटतंय कसं वाटतंय ते सांगा कमेंट करून.
हां, आणि तिच्या बड्डे दिवशीच येतोय. आम्ही जर बड्डे दिवशी आलो असतो फ्रीज घ्यायला तर मिळाला नसता. आज आल्यामुळं आम्हाला बड्डे दिवशी मिळतोय, है ना. तर बाय सगळ्यांना, चला
चला वॉशिंग मशीन पण दाखवायची माझी.
ती नंतर.
<laughs> नंतर.
हां.